वातावरणीय बदलाचा शेतकऱ्यांना फटका. उसाला आलेल्या तुऱ्यामुळे बळीराजा हवालदिल झाला आहे. बदलत्या वातावरणाचा सर्वाधिक फटका ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसत असून या बदलत्या वातावरणामुळे ऊसाला तुरे आले आहेत. ऊस पिकाला आलेल्या या तुऱ्यांमुळे ऊसाच्या वजनात घट होऊन शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. अनियमित तसेच सरासरीपेक्षा जास्तीचा पाऊस, ऑक्टोबर महिन्यात पडणाऱ्या परतीच्या पावसामध्ये असणारे नत्राचे जास्तीचे प्रमाण, याचबरोबर जास्त उत्पादन मिळवण्याच्या हेतूने शेतकऱ्यांकडून लवकर परिपक्व होणाऱ्या ऊस बियाण्यांची वेळेपूर्वी लागवड, नत्रयुक्त खतांचा अतिरिक्त वापर यासारख्या अनेक गोष्टींमुळे ऊसाला तुरा येण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. परिणामी ऊसाचे वजन घटत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. SPS न्यूजसाठी सुदर्शन पाटील, बाजार भोगाव.